ठिकाणाहून दुसरीकडे नेण्यासाठी एकशे आठ रुग्णवाहिका अतिशय उपयुक्त आहे. काही मिनिटातच दाखल होणाऱ्या या रुग्णवाहिका देव.
नगर जिल्ह्यात ज्या काही वन झिरो एट ॲम्ब्युलन्स आहे त्या सेवेसंदर्भात मला काही जनतेला आव्हान करायचं आहे. तसंच B V G India limited आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमान विद्यमानाने ज्या काही एकशे आठच्या ॲम्ब्युलन्स महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे, नऊशे सदोतीस ॲम्ब्युलन्स महाराष्ट्रात असून नगर जिल्ह्यात चाळीस ॲम्ब्युलन्स आहेत. एकतीस बी एल एस आणि नऊ ए एल एस अशा ॲम्ब्युलन्स नगर जिल्ह्यात आहेत. तसेच मला जनतेला काही आव्हान करायचं आहे की आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस लाख लोकांचा जीव वाचलेला आहे आणि पस्तीस हजार जवळपास पस्तीस हजार डिलेवरी ह्या ॲम्ब्युलन्समध्ये झालेल्या आहेत. तरी मला जनतेला सांगायचं आहे की बा बी व्ही जीची जी सेवा आहे जी महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदापासनं चालू आहे, तर तुम्ही त्यांचा मदतीचा हात म्हणून त्यांना ज्यावेळेस ॲक्सिडेंटच्या वेळेस मदतीचा हात म्हणून त्यांना मदत करा.
कारण की नगर जिल्ह्यामध्ये फेक कॉलचे प्रमाण जरा जास्तच आहे. तर तुम्ही फेक कॉल करून ॲम्ब्युलन्स का बिझी ठेवता? एखाद्या वेळेस जर तुम्ही फेक कॉल केला आहे, ती वीस मिनटं गाडी बिझी राहते आणि त्याच काळा भागात जर एखादी इमर्जन्सी घटना घडली तर त्या व्यक्तीला ती इमर्जन्सी सेवा मिळत नाही आणि तिथले नागरिक संतप्त होतात. त्यांचा असा गैरसमज होतो की दोन मिनटं दोन किलोमीटर अंतरावर ॲम्ब्युलन्स आहे तर ती आम्हाला का भेटत नाही आहे. तसेच अजून मला जनतेला काही आवाहन करायचे आहे की एकशे आठची ज्यावेळेस एकशे आठची ॲम्ब्युलन्स एखाद्या ॲक्सिडेंटच्या ठिकाणी बोलवली जाते त्यावेळेस तुम्ही म फोनमध्ये किंवा व्हिडिओ काढण्यात असं मग्न राहता, तर तुम्ही त्याच्यामध्ये मग्न न राहता तुम्ही आमच्या ड्रायव्हर डॉक्टरांना मदत करा. तुमचा एक मदतीचा हात हे आमच्या ज एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी मदत होईल. तसंच मला जनतेला सांगायचं आहे की ज्यावेळेस एखादी ॲम्ब्युलन्स ॲक्सिडेंटच्या ठिकाणी येते त्यावेळेस तुम्ही एकशे आठच्या लोकांना जबरदस्ती करून मृतदेह नेण्यासाठी प्रवृत्त करू नका, कारण की मृतदेह एकशे आठ ॲम्ब्युलन्समध्ये नेल्यानंतर मग फ्युमिगेशनसाठी आठ तास गाडी बिझी ठेवावी लागते आणि त्या कालावधीमध्ये एखादी एमर्जन्सी घटना घडली तर मग आपण एकशे आठची जी ॲम्ब्युलन्स आहे ती त्यांना उपलब्ध होत नाही आणि लोकं संतप्त होतात की बा एक किलोमीटर अंतरावर एकशे आठची ॲम्ब्युलन्स असून आम्हाला का मिळत नाही आहे. त्यामुळं जनतेला मला मनापासून विनंती करते की तुम्ही ज्यावेळेस ॲक्सिडेंटच्या ठिकाणी ड्रायव्हर डॉक्टरांना जबरदस्ती नका न करता तुम्ही श्रवणवाहिनी.
सेवेची आकडेवारी बघितली तर बी व्ही जी अर्थात भारत विकास ग्रुप इंडिया लिमिटेड या कंपनीचा चढता आलेख दिसून येतो. दोन हजार चौदा साली आठ हजार चारशे पाच रुग्णांना लाभ, दोन हजार पंधरा साली एकोणवीस हजार चारशे सदोतीस रुग्णांना लाभ, दोन हजार सोळा साली सव्वीस हजार एकशे बहात्तर रुग्णांना लाभ, दोन हजार सतरा साली एकोणतीस हजार नऊशे सत्तावीस रुग्णांना लाभ आणि दोन हजार अठरा साली त्रेचाळीस हजार दोनशे पाच रुग्णांना लाभ असा आजपर्यंत एक लाख सत्तावीस हजार एकशे शेहेचाळीस लोकांनी या सेवेचा लाभ घेतला आहे. बी व्ही जी अर्थात भारत विकास ग्रुप इंडिया लिमिटेड या कंपनीचे हनुमंतराव गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली नाशिक विभाग प्रमुख बाळासाहेब कंकराळे, अहमदनगर जिल्हा व्यवस्थापक कांचन बिडवे, संजय थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षित डॉक्टर, पायलट असे चोवीस तास कार्यरत आहेत. नाशिक विभागात एकूण एकशे पंचावन्न रुग्णवाहिका आहेत.
मी उत्तर महाराष्ट्र प्रमुख B V G India limited मध्ये काम करत आहे. माझं नाव बाळासाहेब कंकराळे आहे. मी पाच जिल्ह्याचं काम पाहत होते, नाशिक, अहमदनगर, धुळा, नंदुरबार, जळगाव. आमचे जे म चेअरमन साहेब आहे ते हनुमंतराव गायकवाड साहेब आहे. Vice chairman joint M D sir हे उमेश माने साहेब आहे. या यांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली मी एका उत्तर महाराष्ट्र काम सांभाळत आहे. मी बी व्ही जी इंडिया लिमिटेडमध्ये मला कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण झालेले आहे. बी व्ही जी इंडियाचं काम मी प पाच लोकांवर बी व्ही जी इंडिया लिमिटेड आमचे माझे जे खंबीर नेतृत्व आहे ते उमेश माने साहेबांनी मला जॉईन केलेलं होतं पाच लोक. आत्तापर्यंत उत्तर महाराष्ट्रात सात हजार लोकांवर आम्ही काम करत कार्यरत आहेत. या ठिकाणी मला प पाच लोकांवर जॉईनिंग केल्यानंतर पस्तीस हजार रुपये माझं बिलिंग होतं. आज मी मंथली बिलिंग मी स कंपनीच्या आशीर्वादाने आणि साहेब लोकांच्या सहकार्याने माझं बिलिंग कमीत कमी मंथली बिलिंग सा सात ते आठ कोटीपर्यंत गेलेलं आहे. माझा जो वर्षाचा टर्नओव्हर आहे तो शंभर कोटीपर्यंत गेलेला आहे. हे काम करत असताना मला जो नवीन प्रोजेक्ट माझ्या हाती लागलेला होता, राज्य सरकारच्या माध्यमातून हा प्रोजेक्ट आम्ही हाती घेतलेला होता. तो म महाराष्ट्र शासनाच्या ना नावाखाली कमीत कमी एकशे आठ ॲम्ब्युलन्स हा प्रोजेक्ट आलेला होता. हे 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 एकशे आठ ॲम्ब्युलन्स हा प्रोजेक्ट आल्यानंतर माझ्या अंडर उत्तर महाराष्ट्र असल्यामुळं माझ्याकडे एकशे पंचावन्न गाड्या होत्या. चार वर्ष चार महिने चार दिवसामध्ये कमीत कमी एक लाख चाळीस हजार लोकांना जीवनदान दिलेलं आहे. हे जीवनदान देत असताना आम्हाला ही सेवा अशी वाटली होती का बा ती अति लोकांना जीवनदान दे देणारी सेवा होती आणि ती सेवा करत असताना आम्हाला असा आनंद वाटत होता. या ठिकाणी ये अहमदनगरचे जे जिल्हा व्यवस्थापक आहे ते कांचन बिडवे आहे, सुपरवायझर अमोल वाकचौरे आहे, ज ज कपिल यादव आहे आणि स स मॅनेजर हे संजय थोरात आहे. यांच्या मार्गदर्शनाखाली अहमदनगर जिल्हा हा काम करत असतो. देवस्थानचे बी आशीर्वाद आम्ही काही ठिकाणी विनामूल्य काम करतो, काही ठिकाणी मूल्य काम करत आहोत. शिग शिर्डी असेल, शिंगणापूर असेल, देऊळ असेल, पंढरपूर असेल, ज्योतिबा असेल, रामदेव पंत असेल, नांदेडचा गुरुद्वारा असेल, भीमाशंकर असेल, त्र्यंबकेश्वर असेल, उज्जैनचे महाकाल मंदिर असेल, या ठिकाणी आम्ही ह्या ठिकाणी मंदिरांचे बी काही कामं करत आहोत. ध्यास भारत विकास हा हे आमचं बीज वाक्य असं नाही. साहेबांचं जे कायम म्हणणं राहतं की बा झुंजा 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 पुढं चला, आणि ह्या गोष्टी आम्ही करत करत ह्या गोष्टी करत आहे. साहेबांचं कायम प्रत्येक भाषणात निघतं का बा काम केलं पाहिजे, उत्तम केलं पाहिजे, उत्तम नाही तर अतिउत्तम केलं पाहिजे, अतिउत्तम नाही तर सर्वोत्तम काम झालं पाहिजे. सर्वोत्तम काम आम्ही या ठिकाणी करत आहोत. आमच्या ज्या कंपनीची जी हा आठ लोकांवर कंपनी चालू झालेली होती ती आज ऐंशी हजार लोकांपर्यंत जाऊन पोचलेली आहे. यासाठी आम्हाला जे मार्गदर्शन चालतं, खंबीर नेतृत्व आमच्या पाठीशी आहे, ते व्हाईस चेअरमन साहेबांचं असल्यामुळं आम्ही ते कोणतीही गोष्ट म्हणजे टेक्निकल असेल, नॉन टेक्निकल असेल, कोणत्याही गोष्टी आम्ही ते सहजपणे क सहजपणे करतो. आणि ती ते गोष्ट करत असताना आम्हाला म मला जे स उत्तर महाराष्ट्राचे जे बी व्ही जीची टीम आहे, उत्तर महाराष्ट्राची बी व्ही जीची टीम असेल, ती हाऊसकीपिंगची असेल, सिक्युरिटीची असेल, गार्डनची असेल, प्लंबरची असेल, इलेक्ट्रिशियनची असेल, साईट मॅनेजरची असेल, सुपरवायझरची असेल, ऑपरेशन मॅनेजरची असेल, एक्झिक्युटिव्ह ऑफिसर असेल. आणि उत्तर महाराष्ट्र माझ्या हॉ ऑफिसमध्ये उत्तर महाराष्ट्राचे ऑफिस आहे, त्या सर्व ऑफिस स्टाफचं मी आभार मानतो का मी त्यांच्यामुळं हे दहीहंडीसारखं जे काम केलं जातं, जे खालचे लोकं ते काम करतात, ते काम करत असताना जे जे मी ह्या उंचावर उत्तर महाराष्ट्र प्रमुखावर जे पदावर मी आलेलो आहे ते त्यांच्यामुळं मी ह्या ठिकाणी पदावर आलेलो आहे. मी हे दोन शब्द सांगू इच्छितो का बा आयुष्यात काहीतरी गोष्ट केली पाहिजे, आयुष्यात काहीतरी घडलं पाहिजे आणि आयुष्यात जे ज्या माणसाला खूप म्हणजे ज्या माणसाला त्रास असतो तोच माणूस पुढं जातो, ज्या माणसाला ठेसा खातो तोच माणूस आयुष्यात पुढं जातो. शून्यातून जो जग जग निर्माण करतो तोच पुढं जातो. यासाठी तुम्हाला काही गोष्टी जीवनामध्ये अडथळा येत असेल किंवा काही प्रॉब्लेम येत असेल, काही गोष्टी चुकीच्या घडत असेल आणि त्या त्या गोष्टीवर आपण मात करून पुढं जाण्याचं शिकलं पाहिजे. ज्या गोष्टी लोकं काय चुकीचं करतात, काय चुकीचं बोलतात याच्याकडे लक्ष नाही देता जे आपल्या हाताने जे चांगलं कार्य घडल, जे योग्य घडल ते योग्य योग्य आपण करून घेतलं पाहिजे, योग्य कार्य ते आपण केलं पाहिजे.
बीव्हीजी अर्थात भारत विकास ग्रुप इंडिया लिमिटेड या कंपनीचे हनुमंतराव गायकवाड यांनी शेतकरी मित्रांसाठी बनवलेले पूरक वस्तू, सामग्री, खते तसंच महिलांसाठी घरगुती वापरण्यात येणारे पदार्थ या क्षेत्रात ते यशस्वीपणे वाटचाल करीत आहेत. हनुमंतराव नेहमी म्हणतात, काम.